नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? तर आजचा आपला व्हिडिओ होणार आहे NMMS exam, म्हणजे NMMS एक्झाममध्ये इयत्ता 8वीमध्ये कुठले तुम्हाला पुस्तकं वापरायचे आहे, तसेच कुठला प्रश्नसंच तुम्हाला बघायचा आहे, सॉल्व्ह करायचा आहे, याच्यावरती आजचा आपला व्हिडिओ होणार आहे. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी आपण बघून घेऊ, आपल्या अकॅडमीमध्ये नवीन बॅच स्टार्ट झाली आहे, जी बॅच ऑनलाईन आहे. ह्यामध्ये ग्रामीण व शहरी विद्यार्थ्यांसाठी ही बॅच आपण स्टार्ट केलेली आहे. त्यामध्ये शाळेच्या वेळेनुसार लेक्चर्स होणार आहेत, जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण होणार आहे, टेस्ट सिरीज, ई बुक्स, नोट्स मोफत मिळणार आहे, तसेच डाउनलोड करायची सुविधा असणार आहे व जे तुमचे लेक्चर्स आहेत ते अशा प्रकारच्या लाईव्ह अशा प्रकारच्या डिजिटल बोर्डवरती होणार आहे. तसंच लेक्चर अनलिमिटेड वेळा तुम्ही बघू शकणार आहेत. त्याने काय होणार आहे मित्रांनो, जर तुमचं कुठलं टॉपिक सुटलं किंवा मग तुम्हाला त्यामध्ये काही प्रॉब्लेम असल्यास तो टॉपिक तुम्ही पुन्हा पुन्हा रिपीटेड कितीही वेळा अनलिमिटेड टाइम तुम्ही बघू शकतात. तर त्यासाठी ही आपण बॅच स्टार्ट केलेली आहे. आणि तुम्हाला जर ॲडमिशन घ्यायचं असेल बॅचमध्ये तर तुम्हाला फक्त ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचं आहे, 8010457760 ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही ॲडमिशन बुक करायचं आहे आणि पुढच्या शैक्षणिक दृष्ट्या अजून सफल व्हायचं आहे. तर आजचा आपला व्हिडिओ आहे कुठले पुस्तकं वापरायचे आहे व कुठले प्रश्नसंच आपण वापरायचे आहे NMMS ची एक्झाम इयत्ता 8वी करिता द्यायला. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर सर्वात पहिले कोणती पुस्तकं वापरायची आहे, सर्वप्रथम आपण पाहूया NMMS साठी आपण कुठली पुस्तकं वापरणार आहोत. तर सर्वप्रथम इयत्ता 6वी आणि 8वी, अरे सॉरी 7वी आणि 8वीचे बालभारतीचे, कुठले बालभारतीचे गणित, विज्ञान आणि समाजशास्त्र विषयाचे पाठ्यपुस्तक व्यवस्थित वाचा, कारण की NCERT आधारित प्रश्न विचारले जातात. तर तुम्हाला इयत्ता 7वी व 8वीच्या बेसिसवर असणारं बालभारतीचे पुस्तक तुम्हाला बालभारतीचे गणित, विज्ञान आणि समाजशास्त्र विषयाचे पुस्तक तुम्हाला व्यवस्थितरित्या त्याचा अभ्यास करायचा आहे, कारण की NCERT आधारित प्रश्न विचारले जातात. तसंच बुद्धिमत्ता चाचणीसाठी मॅट म्हणजेच मेंटल ॲबिलिटी टेस्टसाठी तुम्हाला कुठले वापरायचे आहे, नॉन व्हर्बल आणि व्हर्बल रिझनिंग.
नॉन व्हर्बल आणि व्हर्बल रिझनिंग अभ्यासासाठी तुम्हाला अरिहंत, टार्गेट किंवा NMMS विशेष प्रश्नसंच वापरायचे आहेत. कुठले कुठले मित्रांनो? अरिहंत, टार्गेट आणि NMMS प्रश्नसंच, NMMS विशेष प्रश्नसंच वापरायचे आहेत. तसेच शालेय स्तरावरील सामान्य ज्ञान सुद्धा महत्त्वाचे आहे. म्हणजे जे तुमच्या शाळेत बेसिक सामान्य ज्ञान विषय असतो, सामान्य ज्ञान वरती जे प्रश्न असतात ते सुद्धा तुम्हाला प्रिफर करायचे आहे या एक्झामसाठी. तसंच सराव प्रश्नसंच कुठला वापरायचा आहे आपण ते बघणार आहे. परीक्षा क्रॅक करायची असेल तर सराव हा यशाचा खरा मंत्र आहे मित्रांनो. तुम्हाला सराव हे करणं खूप गरजेचं आहे. त्याच्याने तुमचं वेळेचं नियोजन होणार आहे, तुमची स्पीड वाढणार आहे, तसेच तुम्हाला लवकरात लवकर उत्तर देण्याची सवय लागणार आहे. म्हणून NMMS विषय प्रश्नसंच म्हणजेच की टार्गेट, नवोदय, अरिहंत यांच्याकडून प्रकाशित होतात. म्हणजे NMMS चे जे विशेष प्रश्नसंच आहेत ना मित्रांनो, ते टार्गेट, नवनीत आणि अरिहंत यांच्याकडून प्रकाशित होतात. तर तुम्हाला हे प्रश्नसंच प्रिफर करायचे आहेत. तसेच मागील वर्षांच्या प्रश्नपत्रिका, मागील 4-5 वर्षाच्या प्रश्नपत्रिका मित्रांनो तुम्ही नक्की प्रिफर करायला पाहिजे. त्याचे प्रश्नांचे तुम्हाला जे पॅटर्न असतं ते कळणार आहेत, कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात हे सुद्धा तुम्हाला त्यातून कळणार आहे. तसंच ऑनलाईन मॉक टेस्ट सिरीज सुद्धा फायदेशीर ठरतात. ऑनलाईन मॉक टेस्ट तुम्ही द्या मित्रांनो, कारण त्याच्याने तुम्हाला कळणार आहेत की वेळेचं नियोजन आपण कसं करायचं आहे. ते टेस्ट घरी दिल्यानंतर तुम्हाला परीक्षेमध्ये एवढं इझी जाईल ना मित्रांनो की तुम्हाला खरंच वाटेल की नाही मॉक टेस्ट ह्या आपण दिल्याच पाहिजे. त्याच्याने तुम्हाला वेळ समजणार आहे, 2 तासाच्या आत आपल्याला पेपर सोडवायचा आहे, हे सगळं तुम्हाला इथंच कव्हर होऊन जाणार आहे, इथंच याची प्रॅक्टिस होऊन जाणार आहे. म्हणून तुम्हाला मॉक टेस्ट सोडवायचे आहेत. दररोज कमीत कमी एक प्रश्नसंच सोडवायचा संकल्प करा. म्हणजेच की तुम्हाला एक टार्गेट ठेवायचं आहे की तुम्हाला दररोज एक तरी प्रश्नसंच सोडवायचा आहे मित्रांनो. आणि आठवड्यातून एकदा टायमर लावून परीक्षा सराव करा. म्हणजे हे प्रश्नसंच तुम्हाला रोजच सोडवायचे आहे मित्रांनो, परंतु आठवड्याच्या एंडिंगला तुम्हाला एक परीक्षा तरी स्वतःहून द्यायची आहे, स्वतःहून स्वतःची परीक्षा घ्यायची आहे. तेव्हा तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला घड्याळमध्ये टायमर लावायचा आहे. एवढ्या वेळात माझा एवढा प्रश्न संच, हा प्रश्न पत्रिका एवढी सॉल्व्ह झालीच पाहिजे. आणि ते कसं, त्याच्यासाठी तर तुम्ही अभ्यास करायचा आहे. हे सर्व बुक्स आणि प्रश्नसंच मी तुम्हाला सांगितले आहे, ते अभ्यास करायचा आहे. त्यावरती तुमचे प्रश्न बऱ्यापैकी तसे येणार आहेत किंवा पॅटर्न तरी तसा प्रश्नांचा येणार आहे, म्हणून तुम्हाला ते सराव करायचा आहे आणि त्याचा तुम्हाला फायदा होणार. तर असा आजचा आपला हा व्हिडिओ होता NMMS exam इयत्ता 8वी करिता कुठले पुस्तकं व कुठले प्रश्नसंच तुम्हाला वापरायचे आहेत ह्याचा मला वाटतं मी जेवढी माझ्याने होईल मी तेवढी हेल्प तुम्हाला केलेली आहे. मला वाटतंय तसे मी पुस्तकं तुम्हाला मेन मेन सांगितलेले आहेत. अजून कुठले पुस्तकं तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही कमेंटसुद्धा करा आणि तुम्ही प्रिफरसुद्धा करा ते पुस्तकं. जास्तीत जास्त अभ्यास करणे हे वाईट नाही मित्रांनो, खूप चांगली गोष्ट असते. नॉलेज आपल्याला असणं, त्याच्याने फायदाच होणार. तर असा आजचा आपला हा व्हिडिओ होता मित्रांनो. तुम्हाला माहिती मिळाली असेल पुरेशी, म्हणजे हेल्पफुल असेल तर त्याला नक्की लाईक करा आणि अजून काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकतात. तसेच तुम्ही आपल्या अकॅडमीची बॅचसुद्धा जॉईन करू शकतात. फक्त तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे 8010457760 ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि तुम्ही पण तुमचं ॲडमिशन बुक करायचं आहे. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असे छान छान व्हिडिओ, माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन येणार आहे मी. आणि अजून कुठल्या विषयावरती तुम्हाला माहिती हवी असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा, मी व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करेल. Thank you.